शेगाव नगरपरिषद निवडणूक 2025 भाजपाच्या दमदार नेतृत्वात शेगाव शहरात निघाली भव्य प्रचार रॅली, उमेदवारांना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शेगाव नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली असता आज भाजपमार्फत काढण्यात आलेली भव्य प्रचार रॅली शहरात सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. भाजपाचे लोकप्रिय आमदार संजय कुटे व त्यांच्या पत्नी सौ अपर्णाताई कुटे यांच्या नेतृत्वात ही रॅली उत्साहात पार पडली. नगराध्यक्षपदाचे अधिकृत भाजप उमेदवार आशिष सावळे तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार शरद शेठ अग्रवाल, रविकांत दादा पाटील, पवन शर्मा, जितूभाऊ सूळ यांच्या वहिनी सौ वैशाली सूळ, विजयबापू देशमुख यांचे सुपुत्र अंकुश देशमुख, सचिन धुमाळ, सोनू मोहोड, सौ पल्लवी बानोले या उमेदवारासहित इतर भाजपच्या नगरसेवक उमेदवारांनी मोठ्या समर्थकासह यात सहभाग घेतला होता. रॅली दरम्यान पक्षाचे झेंडे, घोषणाबाजी, ढोल ताशांचा गजर आणि तरुणाईचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे वातावरण दणदणून गेले होते. प्रमुख मार्गावर जनतेने उमेदवाराचे हार्दिक स्वागत करत ठिकठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव केला. काही ठिकाणी महिलांनीही मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. या रॅलीत दिसून आलेला जनसागर, उमेदवारांप्रती दाखवलेला उत्स्फूर्त पाठिंबा आणि भाजप नेतृत्वाचे दमदार मार्गदर्शन यामुळे प्रभागातील निवडणूक आणखी रंगत आली असून या रॅलीने भाजपाच्या विजयाची चाहूल लागल्याची चर्चा शहरभर सुरू आहे. शेवटी उमेदवारांनी शेगावच्या विकासासाठी पारदर्शक व उत्तरदायी काम करण्याचीही ग्वाही देत मतदारांकडून आशीर्वादाची अपेक्षा व्यक्त केली.
मतदार बंधू भगिनींनो, आता आपले अमूल्य मत.